एकनाथ शिंदे यांच्या गटाचा वैचारिक विलय भाजपामध्ये झालेला आहे आणि आता त्यांची पुढची पावलं राजकीय विलय भाजपामध्ये करण्याच्या दिशेनं अगदी दमदारपणे उचलताना दिसत आहेत, पुढे पडताना दिसत आहेत. अगदी भाजपाच्या रंगात, ढंगात आणि अगदी मोदी शहांच्या तालमीत, म्हणजे संघविचाराच्या तालमीत एकनाथ शिंदेचं आचरण घडताना दिसून येत आहे. आणि म्हणून कुठेतरी आता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय आनंद दिघे यांच्या विचाराला एकनाथ शिंदेंनी सोडचिठ्ठी दिली आहे अशी शंका घ्यायला वाव का मिळतोय? त्याचं कारण आहे. त्याचं कारण म्हणजे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार यांच्याशिवाय सामाजिक राजकीय जीवन असू शकतं अशी कल्पनाही न करणारे स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे, बाळासाहेब ठाकरे हा आनंद दिघेंचा आत्मा आणि मग स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना सोडून आनंद दिघे राहू शकत नाहीत. आनंद दिघेंना सोडून जो राहील तो शिवसैनिक असूच शकत नाही, म्हणून शंका घ्यायला वाव मिळतो. बरं, सोडचिठ्ठी जी दिली म्हणतोय आपण, किंवा त्या विचारधारेला त्यांनी अगदी आता भाजपच्या विचारधारेमध्ये एकनाथ शिंदे रंगलेत असं जे म्हणतोय आपण, त्याची कारण आहेत. उठलोयत आणि अगदी आनंद दिघेंचे आणि बाळासाहेबांचे विचार एकनाथ शिंदेंनी सोडलेत असं उचलली जीभ लावली टाळ्याला असं अशातला हा प्रकार नाहीये. म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे आरोप केले गेले ते एकनाथ शिंदेच्या सेनेनं केले, त्यात संजय शिरसाटापासून एकनाथ शिंदेपर्यंत पासून त्या नरेश म्हस्केपर्यंत. म्हणजे स्वर्गीय आनंद दिघे यांच्या मृत्यू प्रकरणी बाळासाहेबांवर शंका घेणारे हे, म्हणजे यांना बाळासाहेबांना सोडायचं आणि आनंद दिघेंना आपलं प्रतीक बनवायचं होतं. पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना सोडून या आनंद दिघेंचं प्रतीक असूच शकत नाही, ते एकत्रित आहेत. मग धर्मवीर चित्रपट काढला, पूर्णपणे तयारी केली, बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोच्या जागी आनंद दिघेंचा फोटो लावायचा आणि मग नरेंद्र मोदी यांना शरण जायचं, हे पूर्णपणे ठरलेलं होतं.
पण धर्मवीर आनंद दिघे यांचा फोटो लावून बाळासाहेबांना सोडता येत नाही हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी बाळासाहेबांवर आरोप केले. आज जरी ते दैवत म्हणत असतील, बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहोत आम्ही असं ते म्हणत असतील, तरीही त्यांची विचारधारेशी ते आता त्यांचं जे वर्तन आहे ते सुसंगत असताना दिसून येत नाहीये. कारण कसलाही सैनिक एखादी पानाची टपरी काढली किंवा त्यानं एखादं कपड्याचं दुकान टाकू द्या, एखादी गाडी घेऊ द्या, त्याला नाव तो स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं अथवा धर्मवीर आनंद दिघेंचं देईल अथवा छत्रपती शिवाजी महाराजांचं देईल, कारण या दोघांच्या विचारांवर जे आहेत त्यांचं देईल. पण धर्मवीर आनंद दिघे यांच्याही विचाराला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला तर पूर्वीच म्हणजे यांनी सोड चिठ्ठी दिलेली आहे आणि आता त्यांनी त्यांचा धर्मात्मा म्हणून नरेंद्र मोदींची निवड केलेली दिसते आहे. कारण या एकनाथ शिंदेच्या सेनेनं म्हणजे ज्यांच्याकडं खातं आहे आता, ज्या एकनाथ शिंदेकडं ते नगर विकास खातं, त्या खात्याच्या अंतर्गत टुरिझम, नमो टुरिझम योजना आणि नमो गार्डन, जेवढे महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, त्या प्रत्येक नगरपालिकेला आणि नगरपंचायतीला 394 कोटी रुपये, म्हणजे प्रत्येक नगरपालिकेला किंवा नगरपंचायतीला 1 कोटी रुपये कशासाठी दिले, तर त्यांनी नमो गार्डन म्हणजे नरेंद्र मोदींच्या 75 निमित्त महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये नरेंद्र मोदींच्या नावानं एक गार्डन उभं करतायत. कोण? देवेंद्र फडणवीस नाही, किंवा देवेंद्र फडणवीसांचे जे कट्टर भक्त आहेत भाजपवाले ते नाही, संघ विचारधारेवाले नाही, तर जे बाळासाहेबांची आणि धर्मवीर आनंद दिघेंची विचारधारा सांगतायत ते एकनाथ शिंदे. म्हणजे 394 कोटी देत आहेत आणि त्यांच्यामध्येही विभागांतर्गत स्पर्धा घेत आहेत. कशासाठी? तर या उद्यानाला चांगलं म्हणजे चांगलं करण्यासाठी त्या स्थानिक ज्या यंत्रणा आहेत त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी त्यांच्यामध्ये सुद्धा स्पर्धा भरवल्या जाणार आहेत. पहिले येणारं गार्डन 5 कोटीचं बक्षीस, दुसरं येणारं 3 कोटीचं बक्षीस, तिसरं येणारं 1 कोटीचं बक्षीस. म्हणजे नरेंद्र मोदींच्या नावानं महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये यांना गार्डन निर्माण करायचं एकनाथ शिंदेंना. जो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा सैनिक स्वतःला सांगतात, त्यांनी बाळासाहेबांचं नाव दिलं असतं की नसतं? ठीक आहे, सोडा बाळासाहेबांचं. त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांना सोडचिठ्ठी देऊन ज्या क्षणाला पक्ष सोडला, फोडला, त्यावेळेस ती सोडचिठ्ठी मिळाली, ठीक आहे. पण धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावानं जर हे 394 जर काढले असते तर त्यांना म्हणता आलं असतं की त्यांच्या आता ते गुरुच्या विचारधारेवर ते चालतायत. बरं ठीक आहे, गुरुही सोडा आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचंही सोडा, ती विचार वैचारिक जी धारा आहे ती सोडून द्या, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जरी हे उद्यानं काढले असते तरी महाराष्ट्रातल्या जनतेनं या एकनाथ शिंदेंना डोक्यावर घेतलं असतं ना. पण त्यांना कोणाची आठवण आली? 75री साजरी करायची आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये मी कसा मोदी भक्त, श्रेष्ठ मोदी भक्त आहे हे त्यांना दाखवून द्यायचं होतं. आणि सगळ्यात मोठा घाणेरडा आणि किळसवाणा प्रकार जो Indian Express, Times of India, Divya Marathi या दैनिकांनी छापला ना, या 75री निमित्त या एकनाथ शिंदेंना नमो टुरिझम जे काही करतायत ना, त्या 4 किल्ल्यावर यांचे केंद्र उभारणार आहेत मोदींच्या नावाने. आणि असे जे हेरिटेज सेंटर आहेत ते 75 सेंटरवर या एकनाथ शिंदेंना असे सेंटर उभे करायचे मोदींच्या नावानं. आणि निवड कोणाची केली माहिती आहे? लक्षात ठेवा, निवड केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटांची. तिथं मोदींचे बॅनर लागणार आहेत, मोदींचे फोटो लागणार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे अथवा स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघेंचे नाही, नरेंद्र मोदींचे फोटो तिथे झळकणार आहेत. आणि ते काम कोण इमाने इतबारे करणार आहे तर एकनाथ शिंदे करतायत. आणि त्याच्यासाठी त्यांनी तो जो काही निधी आहे 4 सेंटरचा तो अलॉट पण केलाय. मग त्यामध्ये त्यांनी निवड केली आहे ती शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेला शिवनेरी किल्ला. दुसरी निवड केली आहे रायगडाची, तिसरी केली आहे प्रतापगडाची आणि चौथी साल्हेर किल्ल्याची. आणि मग नरेंद्र मोदींना छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा त्यांच्या गडकोटावर झळकल्यामुळं या एकनाथ शिंदेच्या पदरात नेमकं काय पडणार आहे? तर यावर पहिल्यांदा जो आवाज उठवला महाराष्ट्रामध्ये तो राज ठाकरे यांनी. आणि राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेला तुमच्या चाटुगिरीची म्हणजे पूर्णपणे सीमा ओलांडली आहे तुम्ही चाटुगिरीची, कशासाठी करताय? मुख्यमंत्री पदरात पाडून घेण्यासाठी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटावर या नरेंद्र मोदींचे फोटो झळकवणार आहेत. तुम्ही लावून पहा, फोडल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच पहिल्यांदा आपल्याला या राज ठाकरेंचं अभिनंदन करावं लागेल, कारण त्यांनी या राजकीय म्हणजे विलयाच्या दिशेनं चाललेल्या वैचारिक त्या विचारधारेला सोडचिठ्ठी दिलेल्या एकनाथ शिंदेंना पहिला दणका जर कुणी दिला असेल महाराष्ट्रामध्ये तो राज ठाकरेंनी, आणि तो काल दिलाय. आणि त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की तुम्ही मुख्यमंत्री किंवा पदासाठी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटावर नरेंद्र मोदींचे बॅनर झळकू शकणार नाही आहात. हा निर्वाणीचा इशारा जो राज ठाकरेंनी दिलाय तो नक्कीच आता एकनाथ शिंदेच्या पेक्षा तो देवेंद्र फडणवीस सरकारच्या साठी तो फार मोठी धोक्याची घंटा ठरणार आहे. कारण यापुढे जे हिंदुत्व आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं, त्याचा वारसा एकनाथ शिंदे सांगणारे ते वारशापासून आता दूर गेले आहेत आणि धर्मवीर आनंद दिघेंच्या विचारापासूनही दूर गेलेले आहेत. कारण त्यांनी ज्या काही योजना आणायच्या त्यांना तर फक्त त्यांना 75 साजरी करायची आहे. धर्मवीर आनंद दिघेची आठवण येते त्यांना ना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची येते. त्यांना एकमेव त्यांचा जर धर्मात्मा आणि देवात्मा कोण असेल तर ते म्हणजे नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देव. म्हणजे यांच्या पलीकडं एकनाथ शिंदेची आता सध्या दृष्टी पडत नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो राजकारणाचा चिखल झालाय तो आता खरोखर दूर होईल का? आणि राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना जो इशारा दिलाय तो म्हणजे महाराष्ट्राच्या गडकोटामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटावर नरेंद्र मोदींचे बॅनर झळकू देणार नाही, ते फोडले जातील. हा इशारा एकनाथ शिंदेंना योजना गुंडाळण्यास भाग पाडेल का? आणि एकनाथ शिंदेंचा जो वैचारिक विलय भाजपच्या रंगात ढंगात आणि त्या मोदी शहांच्या तालमीत तसा झालाय तसा त्यांचा राजकीय विलय सुद्धा भविष्यात होऊ शकतो का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.